स्कूल कमिटीचे सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामस्थ, पालकवर्ग यांना सर्वांना सस्नेह नमस्कार. या कार्यक्रमाचे जे उत्सव मूर्ती आहेत आदरणीय श्री आनंदभाऊ भंडारी, आमचे गुरुबंधू आणि जिल्हा परिषद अहिल्यानगर यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या या हा जो काही कार्यक्रम आहे याला आज एक अनोखा असं वेगळं पण या अर्थानं निर्माण झालंय की एक माजी विद्यार्थी जो उत्तुंग भरारी घेऊन आपल्या सर्वांना आदर्शवत कामगिरी करतो आणि दुसऱ्या ठिकाणी समाज एकत्र येऊन सर्व पालक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी एकत्र येऊन गेली 6 वर्ष एक चळवळ निर्माण करतात आणि सर्वांना एक आदर्शवत असं काहीतरी करून दाखवायचं गावासाठी किंवा आपल्या शाळेसाठी असं हे सर्व विद्यार्थी, माजी विद्यार्थी काम करतात आणि या सर्वांचं आज एकत्रीकरण या कार्यक्रमाच्या माध्यमातून होतंय. हा सर्वांना खूप आनंद देणारा क्षण आहे. या इथं आपल्याला ज्या वन अधिकाऱ्यांनी ज्या वनरमणीच्या माध्यमातून आपल्याला ही हिरवाई फुलण्याची जी संधी दिली ते आदरणीय श्री ठोकळ साहेब, वन परिक्षेत्र अधिकारी, वनपाल मॅडम, गाडवे साहेब असतील आणि सर्व कर्मचारी असतील, यांचं सुद्धा मी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, वरुण राजाची आपल्याला स्वागताची तयारी करायची आहे, परंतु झाडं लावून करायची आहे, परंतु ते झाडं लावण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याला एक खूप छान स्वरूप येणार आहे. मला सर्वांच्या वतीनं स्वागत करताना एक खूप आनंद होतो की आज आपण 676 झाडांचा टप्पा गाठलाय आणि एकत्रीकरण अण्णा इथं आहेत. अण्णांनी ज्यावेळेस सांगितलं होतं पहिला वर्ष त्यावेळेस शाळेचं ऋण आणि आपल्या गावाचं ऋण असं तिहेरी संगम करणारा आशिर्वाद वृक्ष आपल्या सर्वांच्या माध्यमातून इथं सिद्ध झालाय. नवे नवे 676 झाडं पैकी 100च्या 100% झाडं जगलेली आहेत आणि खूप आनंदानं डौलानं आपल्या येणाऱ्या प्रत्येक ग्रामस्थांचं, येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचं स्वागत करतायत आणि हा इतका सुंदर सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं संपन्न होतोय. आज आपल्या इथं श्री प्रशांत खाडे साहेब, मी आता त्यांचा फोन झाला, ते येत आहेत. नंतर सुनील शेळके साहेब, तहसीलदार साहेब आज कलेक्टर ऑफिसला ड्युटीला असल्यामुळे त्यांना येता आलं नाही. प्रतीक चन्नावर साहेब काही वैद्यकीय कारणामुळे ते येऊ शकले नाहीयेत. अमृत शिंदे साहेब येत आहेत. लहू ठोकळ साहेब वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर यांचं आपल्याला खूप सहाय्य मिळालंय. चंद्रकांत कंसे येऊ शकले नाहीयेत. तात्यासाहेब वायसे चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी चांदे खुर्द त्यांचं सुद्धा आपल्याला इथं सन्मान करण्याची संधी मिळते. प्रदीप गव्हाणे साहेब, मनीषाताई डावखर सरपंच ग्रामपंचायत बेल्हे, राजू शेठ पिंगट उपसरपंच ग्रामपंचायत बेल्हे, राजेंद्र पडवळ सर मुख्याध्यापक श्री बेल्हेश्वर बेल्हे, श्री नंदकुमार पाडेकर, सद्गुरू फॅब्रिकेटर्स बहादरपूर. या सगळ्यांच्या एकोप्यामुळं, सगळ्यांच्या साह्यामुळं हा कार्यक्रम खूप सुंदरपणे सजतोय, फुलतोय. मला खूप आवर्जून या सर्व माजी विद्यार्थ्यांचं या अर्थानं कौतुक करायचंय की 1994 बॅचनी सुरुवात केली, मग त्याच्यामध्ये 1988 असेल, 1996 असेल, अशा अनेक बॅचेस जुळत गेल्यात आणि हा जो काय सुरू केलेला उपक्रम आहे असा अनेक माजी विद्यार्थ्यांना एकत्र आणेल, आपल्या आईवडिलांच्या माध्यमातून आपल्या गावाकडं, आपल्या शाळेकडं पाहण्याची संधी निर्माण करण्यात येईल. कारण आपल्या आईला जर साडी घ्यायची, लुगडं घ्यायचं तर ते शासनाकडं, संस्थेकडं आपल्याला अवलंबून राहणार चालणार नाही. आपल्या आईला साडी आपल्यालाच घ्यावी लागेल. त्याच्यामुळे आपली शाळा, आपलं गाव, आपलं समृद्ध करण्याची जबाबदारी या प्रत्येक माजी विद्यार्थ्याची आहे. आणि एक एक माजी विद्यार्थी हा एक एक संस्था असू शकतो आणि तो कायापालट खरे घडून दाखवण्यासाठी उद्याचे सुद्धा हे माजी विद्यार्थी तयार होत आहेत. एक माजी विद्यार्थी काय करू शकतो हे आनंद भाऊंच्या माध्यमातून आम्हाला दिसतंय. आमचे तुषार डावकर असतील, किशोरदादा अमंग असेल, प्रमोद बांगर असेल आणि सावकार भाऊ असतील, भास्कर नरोडे असतील, बाळासाहेब गुंजाळ असतील, ही सगळी खंदे कार्यकर्ते ज्यावेळेस एकत्र होतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं नंदनवन फुलायला काही वेळ लागत नाही. अशी माजी विद्यार्थ्यांची एकजूट, ग्रामस्थांची एकजूट दाखवणारं गाव जर कुठं असेल तर ते माझं बेल्हे गाव आहे असं मला अभिमानानं सांगूशी वाटतं. आज पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पांडुरंगजी गाडगे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती यांचं सुद्धा दरवेळेस आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन लाभतं. अतिशय ज्येष्ठ लोक आहेत, परंतु पाठीवरती थाप ठेवतात, पुढे जा म्हणतात, म्हणून आमच्यासारख्यांना उमेद येते आणि हा कार्यक्रम पुढे नेण्यासाठी खऱ्या अर्थानं खूप मोठी चालना मिळते. आपल्याला वेळ देता येणार नाहीये, आपल्याला खूप संक्षिप्तपणे मी हा आढावा व्यक्त केला. आपल्याला हा उपक्रम असाच पुढे चालू ठेवायचा आहे. आमचे जानकू शेठ असतील, मनीषाताई असेल, ग्रामपंचायत असेल, स्वप्नील भाऊ भंडारी असतील, मनीषा आपल्या पल्लवीताई असेल, आमची ताई मंदाकिनी नायकोडी असतील, सर्व राजूभाऊ पिंगट असतील, या सर्वांचा एकोपा मिळून जर खऱ्या अर्थानं हे जर गाडा पुढे गेला तर मला असं वाटतं की कुठलीही चॅलेंज आपल्याला थांबू शकणार नाही. आणि झाडांच्या माध्यमातून सुरू झालेली ही चळवळ अनेक लोकोपयोगी उपक्रम आपल्या हातात घेऊ शकतात. एवढं या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो. आणि एक नम्र सूचना मला करावीशी वाटते की आपल्याकडे खूप वेळ कमी आहे, खाडे साहेब येत आहेत आणि भाषणाला मला असं वाटतं की आज काही झालं तरी पाऊस येऊ शकतो, त्याच्यामुळं फक्त आनंद भाऊ असतील किंवा निवडक आपले जे काही पाहुणे असतील तेच बोलतील. शुभेच्छापर संदेश देण्यासाठी सावकार भाऊ असतील आणि थोडासा नेटका आणि देखना कार्यक्रम आपण लवकरात लवकर उरकायचा आहे, कारण याच्यानंतर 131 झाडं सिद्ध होण्यासाठी आपल्या हातांची त्यांना गरज आहे, ते आपण करणार आहोत. आणि मला असं वाटतं की या सगळ्या कार्यक्रमासाठी पुनश्च एकदा इतक्या लांबून नंदू भाऊ पाडेकर आलेत, आपल्याला झाडांची ते सेवा देत आहेत. आमचे प्रदीप भाऊ असतील, आशिर्वाद वृक्ष फौंडेशनची टीम असेल, या सगळ्यांच्यामुळं अण्णा 16,000 झाडं तिथं या आशिर्वाद वृक्ष फौंडेशननी तिथं लावलीत. आम्हाला खूप मोठी त्यातनं प्रेरणा मिळते आणि त्यामुळेच ही आमची संपूर्ण टीम, हे एकट्या दुकट्याचं काम नाही, हे एकीचा गाडा आहे आणि या एकीच्या गाड्यावरती माजी विद्यार्थ्यांची एकजूट दाखवणारं अतिशय सुंदर उदाहरण या बेल्हे ग्रामस्थांनी दाखवून दिलंय. मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.